सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, सांगा जन्मा येईल का? एकदा सोबत सगळ्यांच्या हात वर सोबत टाळ्या. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? येईल का बाबासाहेब? सांगा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का?
माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का?
असा पुढारी होईल काय? सांगा पुढारी होईल काय?
असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का?
माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का?
क्या बात है! मानपानाला कधीच नाही. बाबासाहेब, बाबासाहेब कसे होते? मानपानाला कधीच नाही चुकून हा पापणारा.
पापणारा,
धनराशीला पाहून, त्या धनराशीला पाहून बाबासाहेबाला म्हटले की बाबासाहेब तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला अमुक देऊ. बाबासाहेबाला म्हणले आम्ही, बाबासाहेब तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला हे देऊ. पण बाबासाहेब नाही म्हणले, कारण या माझ्या भोळ्या भाबड्या समाजाला मी एकटाच आहे. मानापानाला कधीच नाही चुकून हा पापणारा, धनराशीला पाहून, त्या धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणार. वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका किनारी लावील का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल काय?
माझा भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझा भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? होईल का सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
आणि या ठिकाणी मला नेहमी ज्यांचा सपोर्ट असतो, ज्यांचा आधार असतो, असे गौतम नगरचे नगरसेवक म्हणून हरकत नाही, भावी नगरसेवक आमचे प्रदीप भाऊ वावळे यांच्या वतीने मला 1000 रुपये या ठिकाणी आले. एकदा जोरदार टाळ्या पाहिजे. कलाकारावर प्रेम करणारे असे समाज कार्य करणारे हे आपल्या पाठीचे लोक आहेत. कारण बाबासाहेबांच्या पुण्याईने त्यांना आज कुठलीच कमी नाही, म्हणून ते आज आपल्याला कमी नाहीये. थोड्या थोड्या छोट्या छोट्या गोष्टी आज आमचे ज्यांनी मी माझी सुरुवातच ज्या लोकांसोबत राहायचं, पण मी मायबापानंतर पैदा मला केल्याच्या नंतर मी थोडा मोठा झालो. 10 वर्षाचा असल्यापासून मी एकमेव नेता परभणीतला मी असं बघितलंय, आज जी काही नेते मंडळी, तरुण मंडळी सगळी त्या नेत्यामुळे घडलेली. एकदा सुधीर साळवे आमच्या नेत्यासाठी, सह्याद्रीच्या वाघासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आमच्यासोबत जर नेते नसते तर आम्ही किंवा हा शुभम मस्के घडला नसता. आणि मला मोठ्या भावासारखा सपोर्ट करणारा म्हणजे सचिन पाचपुंजे, एकदा जोरदार आमचे आशिष भैया असतील. आशिष भैया आम्हाला नेहमी सांगतात की तुम लढो हम तुम्हारे साथ है. जसे बाबा आहेत तसेच आज आमचे भैया आहेत. आणि सगळ्यात डॅशिंग नेतृत्व म्हणजे तुमच्या समोर दिसत असेल एवढ्या सगळ्यामध्ये डॅशिंग कोण आहे? बाबासाहेबांचे वाघ असेच असले पाहिजे.
एकदा लग्न बाकी माझ्या भावा. वाघाला वाघीणच भेटणार आहे काही दिवसांनी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आमच्या महेंद्रदादा गाडेकर यांच्यासाठी. आणि विशेष कौतुक म्हणजे या ठिकाणी करावं असं वाटतं आमच्या हे. आणि राहिली गोष्ट म्हणजे मला नेहमीच यांचा विचाराचा जो माझ्या डोक्यात साठा असतो.